प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम महाराष्ट्रातील या निवडणुकांमध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी करताच भारतीय जनता पक्षाच्या अंगात आज्ञावेताळ संचारला आहे आज्ञावेताळ हे, आगया हे एक पिशाच आहे सर्व शरीराला आग लावून ते दुसऱ्यांच्या घरांना आग लावत फिरत असते हा एक प्रकारचा त्रेयस्त संबंध असतो राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या बुरटेगिरीवर हल्ला करताच भाजपच्या अंगात हा अग्यावेताळ संचारला आहे असा टोला सामनाच्या अग्रलेखातून लगावण्यात आला आहे राहुल गांधी यांनी लोकशाही मार्गाने महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांवर आपले मत व्यक्त केले त्यासाठी त्यांनी देशातील अनेक वृत्तपत्रात लेख लिहून महाराष्ट्राच्या निवडणुकीची निवडणूक आयोगानं कशी चोरी केली याची सविस्तर माहिती दिली लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं मोदी आणि कंपनीचा दारुण पराभव केला अबकी बार स्वप्न हुकलं इतका महाराष्ट्राचा निर्धार पक्का होता त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली मात्र या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना मिळून पन्नास जागाही मिळाल्या नाही लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या सहा महिन्यात एवढा उलटफेर कसा होऊ शकतो हे कुणाला तरी पटेल काय निवडणूक आयोगाला हताशी धरून महाराष्ट्राच्या निवडणुकीत हे सर्व मॅच फिक्सिंग कसं झालं हा सर्व प्रकार लोकशाहीला कसा घातक आहे आणि महाराष्ट्रानंतर येणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीतही हाच मॅच फिक्सिंगचा पॅटर्न कसा राबवला जाणार आहे याचा खुलासा राहुल गांधींनी त्यांच्या लेखांमधून केला आहे महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर नियंत्रण राहावं यासाठी निवडणूक आयोगात हवे ते पॅनल करून घेण्यापर्यंत मोदी सरकारनं अनेक उपदव्याप केले मतदार यादीतील घोटाळे संध्याकाळी पाच नंतर वाढलेले सहा ते सत्तर लाख मतदान यावर राहुल गांधींनी प्रश्न उपस्थित केलेत असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय फडणवीस यांच्या अंग्यात अंगात वेताळ संचारला राहुल गांधी यांची मागणी आहे महाराष्ट्र सर्व महाराष्ट्राची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची एकत्रित डिजिटल मशीन रिडेबल मतदार यादीत प्रकाशित करा ही त्यांची एक मागणी आहे आणि महाराष्ट्रातील मतदान केंद्राचे संध्याकाळी पाच नंतरचे सर्व सी सी टी व्ही फुटेज सार्वजनिक करा अशी मागणी त्यांनी केली आहे राहुल गांधी यांच्या प्रश्नांना थेट उत्तरं देण्याऐवजी निवडणूक आयोगानं भाजपच्या नेत्यांना वकील म्हणून नेमलाय राहुल गांधी यांनी लेख लिहिला म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी लेख लिहून राहुल गांधींना उत्तर देण्याचा प्रयत्न केला निवडणूक आयोगाची वकिली राजकीय ही गंभीर बाब आहे पुन्हा त्यासाठी फडणवीस यांनी उर्दू शेरो आधार घेतला महाराष्ट्राच्या निवडणुकांचे निकाल म्हणजे दरोडेखोरी असल्यानं या दरोडेखोराचे मुख्य लाभार्थी फडणवीस यांच्या अंगात वेताळ संचारला असं ते उर्दू भाषेत बोलू लागले असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावलाय ताउम्र आप यही गलती करते रहे धूल चेहरे पे थी और आप आईना ना पोचते रहे असं फडणवीस राहुल गांधींबाबत म्हणतात म्हणजे निवडणूक आयोगाच्या बेगाणा शादीत नागपूरच्या अब्दुल्लाना ना दिवाणा बनून नाचण्यासारखं आहे राहुल गांधी यांचं बान फडणवीस वगैरे लोकांच्या काळजात आरपार घुसलेत निवडणूक आयोगानं संविधानाचा खून केला महाराष्ट्रात सत्ता मिळावी म्हणून अमित शहा यांनी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही प्रादेशिक पक्ष फोडले व त्यापुटीच पक्षांतर विरोधी कायद्यात दहाव्या शेड्युलाची पर्वा न करता मान्यता देण्यात आली हे सगळं घटना विरोधी आहे असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय शिवसेना हा मूळ पक्ष धनुष्यबान चिन्हासह एकनाथ शिंदे या उपऱ्या उपट सुंबाच्या हाती सोपवणं व त्याच पद्धतीनं शरद पवारांच्या हयातीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या खिशात घालणं हा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक चोरण्याचा कटाचाच एक भाग होता निवडणूक आयोगानं या संघटित गुन्हेगारीत सहभाग घेतला आता निवडणूक आयोग राहुल गांधींना त्यांच्या आक्षेपांबद्दल लेखी तक्रार दाखल करण्याचा सल्ला देत आहे स्वतःच्या चेहऱ्यावर उडालेला चिखल साफ करण्याचा हा वाणा प्रयत्न आहे खरं तर भारतीय जनता पक्षाचे लोकच निवडणूक आयोगाच्या चेहऱ्यावरील चे घाण साफ करताना दिसत आहेत निवडणूक आयोगाकडे हरयाणा आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर अनेक तक्रारी आणि आक्षेप नोंदवले गेले आहेत त्यावरील कारवाईबाबत ढिम्मा असलेल्या निवडणूक आयोग राहुल गांधी यांच्या आरोपांना मात्र राहुल गांधी यांचे आरोप लेखी स्वरूपात द्यावेत मग पाहू असा साळसूतपणाचा आव आणत आहेत असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते म्हणून देशाच्या घटनात्मक मोदी बसलेत च्या हातात होते तेव्हा त्यांनी काँग्रेसला विरोधी पक्ष नेते पद मिळवू दिलं नाही पण यावेळी राहुल गांधींना जनतेनं बळ दिले व ते विरोधी पक्ष नेते बनले त्यामुळे त्यांच्या आरोपांच्या फैरी याच तक्रारी असल्याचं मानून निवडणूक आयोगानं सीयू माटो करायला हवी पण मोदी त्यासाठी परवानगी देतील का हाच प्रश्न आहे राहुल गांधी यांनी भारतीय जनता पक्ष व आपल्या महान निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट हात मिळवणीचा मुखवटा खेचून काढला फडणवीस वगैरे लोकांचा मेकअप त्यामुळे खराब झाला दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरची धूळ झटकण्याआधी त्यांनी स्वतःचे चेहरे आरशात पहावेत आता मेकअप पूर्ण उतरला आहे असं लेखाच्या शेवटी म्हटलंय